आता कारभारीला कपडे घेतले आणि निघालो होतो. तर त्या दुकानदारानं काय केलं कपड्याच्या, आम्हाला ते थंड पाजलं. भुका तर सगळ्यांनाच लागलेल्या आहे त्या, पण थंड पाजल्यामुळं कारभारीची भूक गेली का काय काय कळ नाहीच. म्हणलं मला नाही खायचं. आणि म्हणलं मग इकडं कशाला आला? मला म्हणलं पाणीपुरी तुम्हाला खायला. आणि ह्या दोघी पण मला काय म्हणल्या नाही का, कारभारीनं खोड काढली आहे.
राहू दे की, खाऊ दे की लेकराला.
आणि आता खा म्हणलं तर नग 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 मला नग. मग आता त्यांना नग तर मला बी नाही खायचं.
हो, तिथलं काय म्हणतात?
तर मला म्हणतात तू खा की, तुला घे की.
काय म्हणतात तू का तू म्हणजे
बळच जाऊन तिथं घेऊन आल्या. तर व्हिडिओमध्ये माझा नवरा किती गोंडस दिसतोय आहे ना, गरीब.
9 वाजून काय मुन्याला कोण म्हणलं लवकर का?
झोप नाही झाली काय नाही, रातभर गाडी चालवली. किती दिवस झोपला नाही तुम्ही?
2 दिवस.
हा हा
2 दिवस.
आणि भूक लाग जेवला किती दिवस?
9 वाजता आतमध्ये
2 दिवस कुठे जेवलो?
2 दिवस जेवलं नाही म्हणतात नाही.
चाट चाट म्हणजे पाणीपुरी ना
मग आता खा म्हणलं तर म्हणतात मला झोप लागली या.
काय
पाणीपुरी.
चला माघारी म्हणलं आता कापडं घेतलं तर आता मला म्हणतात की नग.
अरे त्यांना खायची खाऊ दे, तुला काय?
60,
57 लास्ट नंबर आहे बघ कोणाचा आहे बघ.
तुला खायचं खाऊ दे.
भया तिखट न ग.
90, 100, 105.
छोकलीला म्हणलं रागडा पुरी खा बरं वाटन ते. तर हां दोन्ही खाते, एकच काय तर खायचं.
दोन्ही खाते ना बरं.
सन्याला आर्मीची लय आवड आहे म्हणून का नाही आम्ही तिकडं सन्या लय बारका होता त्या टायमाला फोटो काढला होता.
आज खायचं पोर.
बलसूरला गेलो होतो आम्ही तिकडं उमरग्याला, त्या टायमाला फोटो काढला होता. तर हे फोटो लय दिवसाचा आहे, सन्या आपला उगा बारीक होता. आणि मग ह्यांना बघून सन्याचं एक स्वप्न म्हणजे सन्या अजून पण म्हणतो तुला काय व्हायचंय, म्हणून तो आर्मीत जायचंय. मग ते त्याच्या बापानं काय केलं मग असे आधार कार्ड, ह्यांचे आधार कार्ड अपडेट करायचे म्हणून ह्या दोघींना आणलं ना. मग त्यांना हे फोटो दिसला, मग हे म्हणलं हे करा फोटो लॅमिनेशन करून आपलं घरात लावायला घेऊ. म्हणजे हे फोटो बघून बघून सन्याच्या डोक्यात अजून येईन जास्त. पण सन्याला काय पण विचारलं तर सन्या म्हणून डायरेक्ट आर्मीत जायचंय असं एवढंच म्हणतो.
आपली नाही ती.
इथं बघा सगळे स्वच्छता असते म्हणून आम्हाला इथं पाणीपुरी हे खाऊ वाटते. तिखट नाही का बरं का लय मीडियम. जेऊर मधलं फेमस पाणीपुरीचं हे दुकान. मग दुसऱ्याकडे कुठं आहे तरी का? घेऊन जाऊ का? एक नेते, बाकीचं आणा ते. माझं मला घेतलं बाय. लय गर्दी असते इथं बाजार दिवशी तर. अहो घ्या की एक घेऊ का?
नको नको, खाऊ खाऊ.
खावा खावा म्हणजे असं मग आम्हाला खाऊ वाटत नाही.
अरे
काय खायचंय तुम्हाला?
सांगा घेऊ लगेच.
घे पाच दे.
पाणीपुरी नाही भैया, अजून एक रगडा पुरी करा. बरं पाणीपुरी द्या. परत तोंडात तुम्ही टाकलं तर खायचं नाही.
चांगलं लागतंय का रगडापुरी पाणीपुरीपेक्षा?
हम्म? बघा का
पोट कश
हा.
ते बघा.
कुत्र काय करतंय का तिथं?
खाते वापरून काय नाही.
आता पाणीपुरीपेक्षा रगडापुरीनं तर पोट भरतंय.
हम्म.
आता आम्ही खातो पोट भर, आता हे काय बघत बसन का आम्हाला? फक्त 10 रुपये, 25 रुपयाला आहे पाणीपुरी, 35 रुपयाला रगडा पुरी. पण ह्यानं पोट तर भरतंय जरा. हा तेवढा जीवाला आधार. काय घ्यायचं का चिकन मटन?
हा, दोन हजार.
राहू दे त्याला, का हात त्याला? काय पाहिजे? हे होत नाही काय?
काल सोनीनं आणि हिनं चायनीज खाल्लं.
आई इथं लावायचं, तू जाऊन तिथं बस जरा, केळ खा. तिथं गावली जाते का?
मग आता व्हिडिओ बघितलं की घरची तीन आहे ती, ती रडत बसते ते.
आम्ही तुम्ही आलता ना का तेव्हा आम्ही तुमचं ऐकलेलं.
हे अण्णा अण्णा तू घे उतरून, मी कुठं चाललो नाही, दमानीच चाललो मी.
आता आम्हाला कळलं पण नसतं तुम्ही खाल्लेलं. तेव्हा कवर आणत होतं बघ. आता मी आणि पप्पा आलतं सुलमानीला, सुलमाने मी कोण खाल्ला, परत चिप्स खाल्लं, ह्यांना सांगितलं पण नव्हतं.
तर चला ह्यो व्हिडिओ पूर्ण बघा, बघू काय काय शॉपिंग करतोय. कारभाराची आज झाली पगार. सकाळ सकाळ त्यांचा बाप आला होता पैसे मागायला, माझ्याकडे काय नव्हतं. ते गेल मग त्यांना सोनीनं दिलं, सोन्यानं दिलं पैसे आणि मग ते गेलं आणि छोकलीच्या बापाचा पगार झाला.